हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळचे साधारणपणे अकरा सव्वा अकरा झाले होते. आमच्या घरातली सगळी कामंही आवरली होती आणि सांडगे तोडण्यासाठी बसलो होतो. सांडग्याचं पीठ जे मळल्यानंतर एक तासभर कण्या असतात ते भिजून द्यायच्या असतात, त्याच्यामुळं सांडगे तोडण्यासाठी उशीरच होणार होता. उन्हाचं ऊन भरपूरही वाढलं होतं, बारा वाजत आलेले होते आणि तोडण्यासाठी वेळ लागतो, त्याच्यामुळे ऊन लागेल या हेतूनेच आम्ही आज सांडगे सावलीमध्ये बसून ओट्यावरच तोडत आहोत. तर जे कागद आहे तो उन्हामध्ये ठेवलेला आहे आणि सावलीमध्ये बसून हे सांडगे तोड तोडण्याचं काम चाललेलं आहे. मुलं शाळेत गेली होती, राघवचं इथं जेवण चाललेलं होतं आणि मिक्स डाळीपासून एकदम छान असे हे सांडगे तयार केलेले आहेत, जे की मटकीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ वापरून आपण हे सांडगे तयार करत आहोत. तर त्यासाठी आपलं काही काही साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे प्लेन मिरची पावडर होती, त्याच्यामुळे त्याच्यात मीठ, लसूण आणि जिरे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून ते मी वेगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि एकीकडे लसणाची पात, कोथिंबीर, जिरे वगैरे हे होतं, कोथिंबीर, ते सगळं बारीक करून घेऊन आपण ते पीठ मळून घेणार आहोत. तर दळण दळून आणताना सांडग्याचं पीठ थोडंसं भगर भगऱ्या म्हणजे रवाळ असं ठेवायचं, कारण की रवाळ पिठाचे सांडगे व्यवस्थित होतात. जास्त जर बारीक दळलं तर त्याचं चिकट असा गोळा तयार होतो, त्याच्यामुळे रवाळ असं पीठ आपण डाळीचं दळून आणणार आहोत, जे की आम्ही दीड किलो मटकीची डाळ वापरली आहे आणि पावशेर डाळ हरभऱ्याची टाकलेली आहे. तर त्यामध्ये चटणी, आपण जे कोथिंबीर, लसूण वगैरे जिरे बारीक केलं होतं ते सगळं टाकून, हळद टाकून, मीठ चवीनुसार मीठ टाकून आपण ते पीठ आता मळून घेणार आहोत. तर इथे सासूबाईंचं पीठ मळायचं चाललेलं आहे सांडग्याचं, तर दुसरीकडे माझी भाज्यांची तयारी चाललेली आहे. आज पातळ हुलगा होता, म्हणजे जो मोड आलेला हुलगा असतो त्या हुलग्याची पातळ भाजी होती आणि सुक्का फ्लावर होता. तर मी सकाळी आवरत असतानाच कुकर लावून घेतलेला होता, हुलग्या हुलगे शिजून झालेले होते, तर त्याचीच भाजी आत्ता मी टाकत आहे. तर कढईमध्ये चांगला कांदा परतून झाला की नंतर आपण जिरे, मोहरी, हळद आणि मीठ आणि मसाला, कोथिंबीर वगैरे टाकून ते छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. त्यानंतर मी पाणी टाकून भाजी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी करून घेतली आणि नंतर शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर वगैरे बारीक करून ते शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर एक दहा मिनटं एक मीडियम गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. तर पातळ भाजी टाकल्यानंतर एकीकडे दुसऱ्या गॅसवर लगेचच सुक्का फ्लावरही टाकून घेतलेला आहे. तर एक दहा मिनिटांनी आपली हुलग्याची भाजी पाहू शकतात, खूप छान अशी तयार झालेली आहे. रोजच भाजी काय करायचा हा प्रश्न नेहमीच आपल्याला सतवतो. तर तर तोपर्यंत इकडे सासूबाईंचं छान मऊ असं पीठही मळून झालेलं आहे. दोन किलोचं पीठ आहे, त्याच्यामुळं भरपूर मोठा असा गोळा तयार झालेला आहे.
तर एक तासभर पीठ भिजून दिल्यानंतर त्यांनी इथे सांडगे तोडायला घेतलेले होते, जे की माझं थोडंसं बाकीचं काम राहिलेलं होतं ते आवरेपर्यंत त्या ओट्यावर इथे सांडगे तोडत होते. तर हा गणपती नेहमीच माझ्या सासूबाई सांडगे तोडताना करत असतात, जेणेकरून उन्हाळा कामामध्ये सुरुवातच सांडग्याने आपण करतो. तोड पाडायचे असतात म्हणतात आणि श्री गणेशा केल्यासारखं गणपती करून पाच मुटकी करून आपण असे सांडगे तयार करून घेतो. तर इथे आम्ही तिघीजणी होतो सांडगे तोडण्यासाठी. तर एक तासभरात आमचे हे सगळे सांडगे त तोडून झालेले आहेत.
तर आत्ता वाजले संध्याकाळचे आठ. आमच्या शेजारी एका छोट्या लहान मुलाचा बड्डे होता, त्यावर बड्डेच्या कार्यक्रमाला गेलो होतो. आता तिथून आलो. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण चीक घेतला आहे दुपारी गव्हाचा, ज्या की उद्या कुरडया आहेत. मग चीक घेतल्यानंतर जो चौथा उरतो त्या चौथ्यापासून आम्ही मुटके नेहमी दरवर्षी करतो. वर्षातून एकदाच आपल्याला ते मुटके खायला भेटतात आणि ते सगळ्यांनाच खूप आवडतात. तर ते मुटके बनवले. नंतर वाटाण्याची भाजी, भात आणि भाकरी असा संध्याकाळचा मेनू आहे. तुला आवडतात मुटके?
हो, खूप आवडतात.
हो ना, दाखवायला आणि कसे झालेत ते. तर खूप टेस्टी असे हे मुटके तयार होतात आणि पौष्टिकही असतात. छान असे हे मुटके आपले तयार झाले आहेत. या तुम्ही पण खायला.